आपल्या इतिहासात असे काही राजे होऊन गेलेत ज्यांनी फक्त राज्य नाही जिंकलं, तर लोकांची मनं जिंकली, त्यांचे विचार बदलले. तर आज आपण अशाच एका युगपुरुषाबद्दल बोलणार आहोत, छत्रपती शिवाजी महाराज. पण एक प्रश्न नेहमी पडतो, त्यांना इतकं महान का मानलं जातं? म्हणजे इतिहासात तर अनेक शूर योद्धे आणि पराक्रमी राजे होऊन गेले, मग शिवाजी महाराजांमध्ये असं काय खास होतं, काय वेगळं होतं? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया.
खरं तर या प्रश्नाचं उत्तर कदाचित या एकाच वाक्यात दडलंय. महाराज हे फक्त एक शासक किंवा राजे नव्हतेच, ते एक विचार होते. एक असं स्वप्न होतं जे त्यांनी प्रत्यक्षात उतरवलं आणि ते स्वप्न होतं स्वराज्याचं.
ही गोष्ट नीट समजून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं इतिहासात मागे जावं लागेल. डोळ्यासमोर आणा 17व्या शतकातला भारत. तो काळ प्रचंड अशांततेचा, अस्थिरतेचा आणि मोठ्या बदलांचा होता.
तो काळच असा होता जेव्हा आपली महाराष्ट्रभूमी आणि खरं तर बराचसा भारत परकीय सत्तांच्या ताब्यात होता. उत्तरेत मुघल तर दक्षिणेत आदिलशाही, कुतुबशाही यांच्या राज्यात सामान्य माणसांचं जगणं अक्षरशः मुश्किल झालं होतं. सगळीकडे अन्याय, लुटालूट आणि एक असुरक्षिततेचं वातावरण पसरलेलं होतं. आणि अशाच एका परिस्थितीत, याच अशांत काळात 1630 साली शिवनेरीच्या बुलंद किल्ल्यावर एका तेजस्वी सूर्याचा जन्म झाला, ज्याला पुढे संपूर्ण जग छत्रपती शिवाजी महाराज म्हणून ओळखणार होतं.
लहानपणापासूनच आजूबाजूची परिस्थिती बघून महाराजांनी एक असं स्वप्न पाहिलं जे त्या काळातल्या कुणालाही अशक्यच वाटलं असतं. तो एक क्रांतिकारक विचार होता, स्वराज्याचं स्वप्न.
पण हे स्वराज्य म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर स्वतःचं राज्य. ही कल्पना ऐकायला साधी वाटली तरी त्या काळात ती क्रांतिकारक होती. याचा सरळ सरळ अर्थ होता, आपली जमीन, आपले लोक आणि राज्यही आपलंच, कोणा बाहेरच्यांची सत्ता नाही. आपलं राज्य आपणच उभं करणार, हा फक्त एक नारा नव्हता, ही एक गर्जना होती. या एका विचाराने वर्षानुवर्ष गुलामगिरीत जगणाऱ्या लोकांच्या मनात स्वातंत्र्याची एक छोटीशी ज्योत पेटवली आणि बघता बघता एका मोठ्या आंदोलनाची सुरुवात झाली.
पण नुसतं स्वप्न बघून तर चालणार नाही, ते प्रत्यक्षातही आणायला हवं. मग महाराजांनी हे रयतेचं राज्य नक्की कसं घडवलं? त्याची मूळ तत्व काय होती?
महाराजांनी राज्यकारभाराची मूळ संकल्पनाच बदलून टाकली. त्यांच्या आधी कसं होतं, राज्य म्हणजे राजाची खाजगी मालमत्ता. पण महाराजांनी एक पूर्णपणे नवा विचार दिला की राज्य हे राजासाठी नाही, तर ते रयतेसाठी आहे, म्हणजे सामान्य लोकांसाठी आहे. आणि ही रयत म्हणजे कोण? तर राज्यातील प्रत्येक सामान्य माणूस. मग तो शेतकरी असो, सैनिक असो, व्यापारी असो किंवा एखादा कारागीर. स्वराज्य हा प्रत्येकाचं होतं आणि प्रत्येकासाठी होतं.
महाराजांच्या प्रशासनाचे चार मुख्य स्तंभ होते आणि यातला प्रत्येक विचार त्या काळाच्या खूप म्हणजे खूप पुढे होता. पहिला, सर्वांसाठी समान न्याय. दुसरा, सर्व धर्मांचा सारखाच आदर.
तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा, स्त्रियांचा सर्वोच्च सन्मान. आणि चौथा, स्वराज्याच्या संरक्षणासाठी एक शक्तिशाली नौदल म्हणजे आपलं आरमार. समुद्रावरून येणाऱ्या धोक्यांना समुद्रातच रोखण्याची ही दूरदृष्टी होती.
आणि हे वाक्य त्यांच्या राज्यकारभाराचं सार सांगतं. ते स्वतःच्या धर्माचे रक्षणकर्ते नक्कीच होते, पण त्यांनी कधीही दुसऱ्या कोणत्याही धर्माचा अनादर केला नाही. इतकंच काय, तर शत्रूच्या स्त्रियांनाही त्यांनी आई बहिणीचा मान दिला. हे त्या काळातले एक अद्वितीय उदाहरण आहे.
तर महाराजांनी हे जे स्वराज्याचं बीज रोवलं होतं, त्याचं पुढे काय झालं? त्यांच्या या विचारांचा वारसा कसा आणि किती मोठा झाला?
महाराजांचं यश हे त्यांच्या दूरदृष्टीचं प्रतीक आहे. त्यांनी फक्त परकीय सत्तांना हरवलं नाही, तर एक स्वतंत्र सार्वभौम राज्य स्थापन केलं. त्यांनी गनिमी कावा नावाच्या युद्धतंत्रात प्रावीण्य मिळवलं, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात अभेद्य किल्ल्यांची साखळी उभी केली आणि समुद्रावर आपलं वर्चस्व ठेवण्यासाठी भारताला स्वतःचं शक्तिशाली आरमार दिलं.
महाराजांनी पेटवलेली ही स्वराज्याची ठिणगी त्यांच्यानंतर विझली नाही, उलट ती एका मोठ्या मशालीत बदलली. छत्रपती संभाजी महाराजांनी आणि पुढच्या पिढ्यांनी ही मशाल तेवत ठेवली आणि पाहता पाहता त्या एका ठिणगीचा वणवा झाला, जो मराठा साम्राज्य म्हणून संपूर्ण भारतात पसरला.
हे अगदी खरंय. त्यांनी लावलेल्या एका छोट्याशा रोपट्याचा पुढे एक असा विशाल वटवृक्ष झाला, ज्याच्या सावलीत संपूर्ण देशाला एक नवी ओळख मिळाली, एक नवा आत्मविश्वास मिळाला. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ इतिहासाच्या पुस्तकांमधलं एक नाव नाहीये, ते एक ओळख आहेत, एक अभिमान आहेत आणि आजही लाखो करोडो लोकांसाठी एक अखंड प्रेरणास्त्रोत आहेत. जाता जाता फक्त एक प्रश्न. कधीतरी विचार करा, जर शिवाजी महाराज नसते तर आज आपला इतिहास, आपली ओळख, आपलं वर्तमान काय असतं? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?